नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाकिस्तानवर हल्ला करत भारताने हाती घेतलेल्या ऑपरेशन सिंदूरचे कोरेगावात महायुतीने केले जल्लोषात स्वागत. जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटप. काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यात निष्पाप 27 भारतीयांची हत्या करण्यात आली होती. त्याचा बदला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने बुधवारी पहाटे घेतला आहे. ऑपरेशन सिंदूर मोहीम हाती घेत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये 9 ठिकाणी मोठे हल्ले करत दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहे. कोरेगावात महायुतीने बुधवारी सकाळी 11 वाजता जुना मोटर्स येथे फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. भारताने पाकिस्तानवर हल्ला करून त्यांची जागा दाखवून द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष दीपक फाळके, माजी नगरसेवक बच्चूशेठ ओसवाल, दीपक कांबळे, फरदीन मुजावर, अजित बर्गे, पोपटराव भिलारे, महेश वडगावी, जवानसिंग घोरपडे यांच्यासह भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जुना मोटर स्टँड येथे एकत्रित येत फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली. तिरंगा झेंडा फडकवत भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अत्यंत योग्य आणि कठोर निर्णय घेतला. पाकिस्तानने पोचलेल्या दहशतवादाचा खात्मा करण्याचा ऑपरेशन सिंदूर हाच एकमेव पर्याय होता. तो त्यांनी पूर्ण क्षमतेने करून दाखवला आहे. आज संपूर्ण जग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कौतुक करत आहे. त्यांचा दहशतवादाच्या विरोधातील लढा निश्चितपणे यशस्वी होईल असा विश्वास राहुल प्रकाश बर्गे यांच्यासह माजी सैनिक आणि ज्येष्ठ महिला यांनी व्यक्त केला.
खऱ्या अर्थी आज भारतामध्ये अत्यंत आनंदाचा आणि ह्या सरकारला, ह्या आर्मीला आपल्या पाठिंबा देण्यासाठी आज कोरेगाव शहरातील सर्वच युवक इथं उभे आहेत. अशाच पद्धतीनं अजून जर त्या पाकिस्तानची जर बस्ती उतरली नाही तर अजून पुन्हा एकदा युद्ध करू आणि आम्ही ह्या आर्मीच्या पाठीमागे ठामपणे असू. ह्यासाठीच आम्ही सर्व इथं एकत्र गोळा झालेलो आहे आणि इथं पेढे वाटप आणि आम्ही आनंद साजरा करतोय. ह्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज होती आणि तो भारतानंच धडा घडवावा हीच आमच्या सगळ्यांची भावना कळण्यासाठी आम्ही इथं सगळे आज एकत्रित झालेलो आहोत. भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की जय!
विष्णू चव्हाण आर्मीमधून रिटायर झालेलो आहे आणि रात्री जी आपल्या सैन्यानं कारवाई केली, त्यामध्ये आपले जे एअरफोर्स आहे, त्या एअरफोर्सने जे आहे एकदम अटॅक केला 1 वाजून 10 मिनिटांनी आणि त्या त्या अटॅकमध्ये बादलपूर आणि 9 त्यांची जी ठिकाणं होती आतंकवाद्याची, त्या 90 ठिकाणी त्यांचे बॉम्बिंग केले. काही आतंकवादी हे त्याच्यामध्ये बसलेले होते बंकरमध्ये, ते सुद्धा उडवून टाकले. नियर अबाउट 900 आतंकवाद्यांचा खतम झालेला आहे. मोर ओव्हर जो युसुफ अली जो आपल्या लोकांनी मारण्यासाठी इथं आला होता, त्याचं घर बी तिथंच आहे, तो ते बी घर ते उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. असं भारतीय सैन्यानं हे केलं. रात्री परत 3 वाजता पाकिस्ताननं फायर आपल्यावरती फोडला, LOCवरती फायर फोडला आणि त्या फायरला आपल्या सैन्यानं उत्तर दिलं आणि त्या उत्तरमध्ये बी त्यांची माघार झालेली आहे. असं भारतीय सैन्यानं बेहतरीन काम ते केलेलं आहे. भारत माता की, भारत माता की. पाकिस्तान पाकिस्तान मर जाओ, मर जाओ, पाकिस्तान मर जाओ.
विरुद्ध सरकारने जे निर्णय घेतला अगदी योग्य आहे. आपले 28 जवान मुलं आपली मारली गेली, 28 मुली आपल्या विधवा झाल्या, 28 मुलं आपली मरण पावली. ह्यासाठी जो सरकारने निर्णय घेतला अगदी योग्य आहे आणि पाकिस्तानला चिरडून चिरडून मारलंच पाहिजे, हे आपली भावना आहे. आणि हे आपली मुलं आहे, आपल्या मुली, त्यांना फार दुःख झाले, आपल्या आपल्या मातांना भरपूर दुःख झालेलं आहे. तर हे पाकिस्तानला पिटून पिटून मारणं हेच आपल्या भारतीय जवानांचं कर्तव्य आहे.